अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, नकारात्मक घटनेत अडकू नये. स्वामी सतत प्रेरणा देत असतात आणि ते प्रेरणा देण्याचं छोटंसं महत्त्व म्हणजे स्वामी संदेश असतात. चला तर पाहूया आजचा स्वाम आजचा तुमच्यासाठी स्वामी संदेश काय आहे. स्वामींचं मार्गदर्शन. आजचा स्वामी संदेश संदेश स्वामी सेवेकरी ज्यांच्यासाठी आज प्रार्थना होणार आहे. बघूया, तुम्ही शांतपणे एक पर्याय निवडा. जर तुम्ही हा पर्याय निव निवडला असेल तर मग पाहूया तुमच्यासाठी आजचा स्वामी संदेश. ज्यांनी पन्नास हा अंक निवडलेला आहे त्यांच्यासाठी स्वामी काय सांगतात ते पाहूया आधी. तुमचं आयुष्य जसं आहे तसं स्वीकार करा, त्यावर प्रेम करा. ते प्रत्येक क्षण जगा, इतरांच्या बोलण्याकडे जास्त लक्ष देऊ नका. याही पुढे जाऊन सांगायचे म्हटले तर लोकांना तुमच्यावर जितकी चिखलफेक करायची तितकी करू द्या. त्याचाच वापर करून आपण आपला महाल उभा करायचा आहे हे लक्षात ठेवा. आणि भयाने धीर खचतो, निर्भय होऊन मार्ग दिसेल हे लक्षात ठेवा. क्रोधाच्या एका क्षणी संयम राखला तर पश्चातापाचे हर क्षण वाचतात. तुझ्या प्रत्येक प्रयत्नाला माझी साथ असेल, काळजी करू नकोस, संयम ठेव. तुझे दिवस लवकरच बदलतील. जर तू कुठं ठरवले तर सगळं शक्य होईल. स्वतःला कधी कमी समजू नकोस. जे तुला जमत जमतं ते कोणालाच जमत नाही, एवढंच लक्षात ठेव. तुम्हालाही प्रत्येक गोष्ट मिळेल ज्याची तुम्ही स्वप्न पाहत आहे. तुमच्या आयुष्यात सुखाचे आगमन ही तुमच्या मनातील सर्व इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. आणि लक्षात ठेवा, प्रत्येक गोष्टीचं उत्तर बोलून नाही दाखवायचं. प्रत्येक ठिकाणी बोलला तर चुकीचे ठराल, म्हणून काही ठिकाणी शांत राहणे योग्य असतं. कारण वाटेवर चालताना वाटेसारखं वागावं लागतं. आपण कितीही सरळ असलो तरी वळणावरून वळावंच लागतं. काय चालायचं या आयुष्यात माहीत नाही. लोकांच्या आयुष्यात काय चाललंय चाललं आहे याचा विचार करणं बंद करा. लोक आपल्याबद्दल काय बोलत असतील याचा विचार करणं बंद करा. आपल्या आयुष्याचे आयुष्याचे तुलना दुसऱ्यांसोबत करणं बंद करा. आपल्याला पुढं काय करायचं आहे आपलं भविष्य कसं असायला हवं याचा विचार करा, तेव्हाच तुमचा पुढचा प्रवास सोपा होईल. आणि विश्वास ठेवा, आपण जेव्हा कोणासाठी काहीतरी चांगले क करत असतो तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी काहीतरी चांगले घडत असतं. इतकेच की ते आत्ता आपल्याला दिसत नसतं. नशिबावर जास्त अवलंबून राहू नका, कारण नशिबाचा भाग हा एक एक टक्का आणि मेहनतीचा भाग मेहनतीचा धागा नव्याण्णव टक्के असतो. मेहनत करा, यश निश्चित मिळेल. आयुष्य म्हणजे पत्त्यांचा खेळ. चा चांगली पाने मिळ मिळणं आपल्या हातात नसते, पण मिळालेल्या पानावर चांगला डाव खेळणं यावर आपले यश अवलंबून असते. इतरांसाठी तुम्ही स्वतःचे निर्णय बदलू नका. कदाचित तुम्हीच घेतलेला निर्णय तुमच्याबरोबर इतरांचं सुद्धा जीवन बदलून टाकेल. मला मानतोस ना, मग विश्वास ठेव, तुझ्यासाठी जे सर्वोत्तम असेल तेच मी तुला देईल. पायात काटा मोडला म्हणून प्रवास सोडून द्यायला द्यायचा ना नसतो बाळा. काटा बाजूला काढायचा असतो आणि प्रवास पुन्हा सुरू करायचा असतो बाळा, कारण तुझ्या इच्छा अपेक्षा सुंदर माझं नियोजन असतं, कारण ते तुमच्यापर्यंत येण्यासाठी योग्य वेळ यावी लागते. प्रयत्न सोडू नकोस बाळा. सुरुवात जरी कठीण असली तरी शेवट नक्कीच गोड होणार आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जर तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा करायला विसरू नका. लक्षात ठेवा, तुमचं एक लाईक प्रेरणा देतं आणखी स्वामी संदेश बनवण्यासाठी. जर तुम्ही या पर्यायाला स्पर्श केला असेल तर चला तर बघूया काय आहे तुमच्यासाठी. एकोणावीस हा अंक अंकाला स्पर्श करा आणि त्यासाठी ज्यांनी ज्यांनी एकोणावीस अंक निवडला आहे त्यांच्यासाठी स्वामी काय सांगतात हे बघूया. स्वामी संदेश आणि स्वामींचे मार्गदर्शन. का डोळ्यात पाणी आणतोस का डोळ्यात पाणी आणतोस? सेकंदात आयुष्य बदलत बदलत का? दुःखाची पुढे गुडघे टेकव टेकवत आहे. सांग त्यांना, अरे संकटांनी संकटांनी तुमच्यामुळे मला समजले, या ब्रह्मांडातील सर्वात मोठी शक्ती माझ्या पाठीशी उभी आहे. आज जरी सगळं संप संपलं असेल असले आहे असं वाटत असेल तरीही ऋतू बदलत असतात. तुझं आयुष्यसुद्धा लवकरच बदलेल. लक्षात ठेव, प्रयत्न करणारा कधीच हरत नाही. तूच तुझ्या आयुष्याचा सिक सिकंदर आहेस. आता तुला आयुष्याच्या मैदानात जिंकायचं आहे. मेहनत इतकी कर की देवाला देणं भाग पडेल. आता तोपर्यंत थांबायचं नाही जोपर्यंत इच्छा पूर्ण होत नाही. काय झालं, नशिबाने सासवलेला हा ब्रह्मांड नायक तुझ्यासोबत कायम आहे. तुला जर आयुष्यात दुःखापासून, टेन्शनपासून दूर राहायचे असेल तर एक गोष्ट कायम लक्षात ठेव. आयुष्याच्या शेवटी तुमच्या आयुष्यातील एक कर्म तुमच्या चित्रपटासारखाच तुमच्या डोळ्यासमोर दिसत दिसतं. त्यामुळे प्रयत्न करा, चित्रपट बघण्यासारखा ठेव ठेवा, कर्म चांगले ठेवा, म्हणजे चित्रपट चांगलेच दिसेल. राग आणि वादळ सारखंच असतं. शांत झाल्यानंतर कळतं की किती नुकसान झाले आहे. रागाला आवरत चला, कारण तुम्ही तुमचं नुकसान करत आहे. तुमचं काय केलं की तुम्ही रडत आहात? तुम्ही काय घेऊन आला होता जे हरवलं आहे? तुम्ही काय निर्माण केलं केले आहे जे नष्ट झाले आहे? जे घेतलं ते इथूनच, जे दिले ते इथेच, आणि जे आज तुमचं आहे ते उद्या दुसऱ्यांचं असलं असेल. कारण परिवर्तन हा संसाराचा नियम आहे. हे जितक्या लवकर तुम्ही स्वतःला समजवाल तितक्या लवकर तुम्ही सुखी व्हाल. आणि घडणारी गोष्ट आजही प्रिय वाट वाटत असली तरी उद्या होणारे त्याचे परिणाम खूप चांगले असतील. विश्वास ठेवा, विश्वास ठेव, सर्व दुःख संपतील आणि दुःख सुखाचे आगमन होईल. या जगात कोणतीही गोष्ट कायम टिकणार नाही. दुःखाचेही तसेच आहे. काही काळासाठी दुःख राहत राहतं, फक्त हिंमत ठेवावी लागते. घाबरू नकोस, भीती हा फक्त मनाचा खेळ आहे. तू जेवढं गमावलं त्यापेक्षा जास्त मिळणार आहे. आयुष्य जग जगायचं असेल तर पाण्यासारखं जग. कोणाशीही नेहमी एकरूप हो, पण स्वतःचं मन आणि अस्तित्व संपू देऊ नकोस. आणि बाळा, श्रीमंताकडे पाहून त्याच्यासारखं जगण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा गरिबा गरिबाकडे पाहून जगलं तर आयुष्याबाबत कसल्याही तक्रारी राहणार नाहीत. रोजचा दिवस सारखा नसतो हे तुला कळायला हवं. आज वाईट गेलाय, उद्या नवीन असेल हे तुला समजायला हवे.
आता प आत्तापर्यंत जे झाले ते झाले, सोडून द्या. डोक्यातून ते विचार काढून टाका. उद्या येणारा प्रत्येक क्षण नवीन आहे. तर आपली स्वप्ने पूर्ण करण्यासाठी वाटचाल करा. तुमच्यामध्ये ती क्षमता आहे आणि तुम्ही काहीही करू शकता. आता फक्त एकच करायचं आहे, अंतःकरणातून देवाची सेवा सेवा करा. कारण मानव बाहेर जा जरून पाहतो, पण परमेश्वर हृदय पाहतो. कोणावरही द्वेष करू नका. द्वेषाने आपले नुकसान होणार. त्यापेक्षाही प्रेम करा, त्याने सर्व काही चांगले होणार. बाळा, तू तुझ्या हेतूशी आणि मनाशी प्रामाणिक राहा. तुझ्या भोवतालची तीव्रता आम्ही कमी करू आणि तू तेच करतो जे तुला हवं आहे, ते नाही जे मला हवं आहे. तू ते कर जे मला हवं आहे. जे घडेल तेच घडेल. जे तुला हवं आहे. चमत्कार अगदी शेवटच्या क्षणी होऊ शकतो. मग संकट कितीही मोठे असू द्या, फक्त आपण आपले प्रयत्न प्रामाणिक ठेवायचे. अरे, संकटांना घाबरू तू डगमगू नकोस. ज्याने हे विश्व निर्माण केले आहे तेच ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ तुझ्या पाठीशी सावलीसारखे उभे आहेत. तू काळजी करू नकोस. तुझी काळजी करायला स्वामी आहेत. आणि बाळा, तुझ्या शक्तीचा उपयोग नेहमी शहाणपणाने कर, कारण क्रोधाच्या मार्गाने ते वाया जात आहे. आणि आपले दुःख मोजक्या लोकांकडे व्यक्त कर, कारण काही लोकांना पर्वा नसते आणि काही लोकांना तुम्ही तुम्ही अडचणीत आहात त्याचा आनंद असतो. प्रगती करायची असेल तर जुने वाद सोडून देत देत चला. या विषयांचं ओझं डोक्यात ठेवलं तर प्रगतीच वेग मंदावतो आणि तुमचे चमत्कार समजायला छंदसुद्धा असावा लागतो. जेवढं कमावलं त्यापेक्षा जास्त मिळणार, फक्त थोडा संयम ठेवा. आणि स्वामींचा स्वामींचा मनात काय आहे स्वामींच्या मनात काय आहे हे आपल्याला माहीत नसतं. म्हणून आपल्याला आपल्यासाठी स्वामींचं नियोजन हे उत्तम असतं. फक्त तुमचा तुम त्यांच्यावर ठाम विश्वास असायला हवा. जिथे स्वामी पाय तिथे नून काय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जर तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. लक्षात ठेवा, तुमचं एक लाईक प्रेरणा देतं आणखी स्वामी संदेश आणण्यासाठी. जिथे स्वामी पाय तिथे नून काय. धन्यवाद.